रामकृष्ण हरी माऊली. माऊलीबद्दल मी एक अभंग जोडलाय, माझ्या मनानं आवडला तर शेअर करा. मला साऱ्यानं हिनवलं पण सत्य जाणवलं. मला साऱ्यानं हिनवलं पण सत्य जाणवलं. माझ्या ज्ञानेश्वर माऊलीनं मला माणूस बनवलं. माझ्या ज्ञानेश्वर माऊलीनं मला माणूस बनवलं. माझ्या ज्ञानेश्वर माऊलीनं मला माणूस बनवलं. माझ्या माऊलीचा सोहळा मी पाहिला डोळा. माझ्या माऊलीचा सोहळा मी पाहिला डोळा. दर्शन घडताच माऊलीचं माझं देवान हरवलं. दर्शन घडताच माऊलीचं माझं देवान हरवलं. माझ्या ज्ञानेश्वर माऊलीनं मला माणूस बनवलं. माझ्या ज्ञानेश्वर माऊलीनं मला माणूस बनवलं. माझ्या माऊलीची पालखी गावागावात मिरवते. माझ्या माऊलीची पालखी गावागावात मिरवते. तुमच्या मनाची इच्छा माझी माऊली पुरवते. तुमच्या मनाची इच्छा माझी माऊली पुरवते. दर्शन घडताच माऊलीचं माझं देवान हरवलं. दर्शन घडताच माऊलीचं माझं देवान हरवलं. माझ्या ज्ञानेश्वर माऊलीनं मला माणूस बनवलं. माझ्या ज्ञानेश्वर माऊलीनं मला माणूस बनवलं. निवृत्ती ज्ञानदेव सोपान काका मुक्ताबाई. निवृत्ती ज्ञानदेव सोपान काका मुक्ताबाई. त्यांचा सोहळा पाहुनी मन आनंदित होई. त्यांचा सोहळा पाहुनी मन आनंदित होई. दर्शन घडताच माऊलीचं माझं देवान हरवलं. दर्शन घडताच माऊलीचं माझं देवान हरवलं. माझ्या ज्ञानेश्वर माऊलीनं मला माणूस बनवलं. माझ्या ज्ञानेश्वर माऊलीनं मला माणूस बनवलं. मला साऱ्यानं हिनवलं पण सत्य जाणवलं. मला साऱ्यानं हिनवलं पण सत्य जाणवलं. मला साऱ्यानं हिनवलं पण सत्य जाणवलं. मला साऱ्यानं हिनवलं पण सत्य जाणवलं.
माझ्या ज्ञानेश्वर माऊलीनं मला माणूस बनवलं. माझ्या ज्ञानेश्वर माऊलीनं मला माणूस बनवलं. माझ्या ज्ञानेश्वर माऊलीनं मला माणूस बनवलं. रामकृष्ण हरी माऊली.